या वारकरी संप्रदायाचं मोजमाप सांगत असताना, वारकरी संप्रदायाचं मोल सांगत असताना आळंदीमध्ये एक असे विशेष रूपाचे महात्मे होऊन गेले. त्यांचं नाव आहे गुलाबराव महाराज माधानकर. जरा चांगला आहे का? गुजरातून मी साडेतीनशे किलोमीटर इथं जे आलो आहे ते विनोद सांगण्यासाठी आलेलो नाही. थोडा ऐका पण चांगला ऐका. तुम्ही हिंदी सायडर लोक जे कथा सांगतात तिथे कोणत्या प्रकारचा विनोद होत नाही, पण तिथे माणसं एकदम तन मन धनाने ऐकायला बसतात. या वारकरी संप्रदायालाच अशी काय कीड लागली की नको ती माणसं या ठिकाणी येऊन उभे राहायला लागली. या व्यासपीठाचं महत्त्व इतकं आहे की सरळ तुम्ही देवाशी जोडल्या जातात. ही कीर्तनाची पद्धत, कीर्तनाची मर्यादा ही रोमॅन्टिक आणि एक फिल्म सिटीचा शो म्हणून नाही आहे, तर ही कीर्तनाची पद्धत ही भगवंताशी जोडणारी आहे. या वारकरी संप्रदायामध्ये असे काही महात्मे होऊन गेले का त्या महात्म्यांच्याबद्दल जर चिंतन केलं आणि त्यांच्याबद्दल जर विचार केला तर आपल्याला कितीतरी वर्ष विचार करावा लागेल की असे महात्मे होऊ शकतात का? सामान्य महात्मे नाही. गुलाबराव महाराज माधानकर स्वतःला ज्ञानोबारायांची ज्ञानेश कन्या म्हणून घ्यायचे. माझा संपूर्ण विषय अभंगावर चाललाय बरं का, ते कुठं येईल ते लक्षात येईल तुम्हाला. गुलाबराव महाराज माधानकर स्वतःला ज्ञानेश कन्या म्हणून घ्यायचे. महिलाला जसं पाच दिवस रजधर्म जातात तसे त्यांना सुद्धा जायचे. दोन्ही डोळ्यांनी जन्मता अंध होते आणि स्वतःला माऊलीची कन्या म्हणून घ्यायचे. त्या काळात सुद्धा इंग्रज लोकांनी महाराजांना विचारलं, महाराज, आणि संपूर्ण संप्रदायातील लोक विचारले, तुम्ही म्हणतात मी ज्ञानेश कन्या आहे. आळंदीमध्ये माऊलीच्या मंदिरात ते राहायचे, हातामध्ये बांगड्या घालायचे, शरीरावरती साडी धारण करायचे, पायामध्ये चाळ बांधायचे आणि ज्ञानोबारायांच्या समोर भजन करायचे. त्यांना विचारलं, तुम्ही माऊलीची कन्या म्हणून घेता, तुम्ही माऊलीला कधी बघितलंय का हो? ते म्हणे हो, मी माऊलीला पाहिलंय. जन्मता दोन्ही डोळ्यांनी अंधे आहेत आणि ते म्हणतात मी माऊलीला पाहिलं आहे. काही लोकांनी चेष्टा केली, महाराज काय तुम्ही सांगताय? पण त्यांचं महत्त्व असं होतं, त्यांची योग्यता एवढी मोठी होती का त्यांच्या शेजारी जर आपण जाऊन उभे राहिलो आणि त्यांच्यासोबत जर फोटो काढण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांची इच्छा नसताना त्यांचा फोटो येत नव्हता. त्यांची इच्छा नसताना त्यांचा फोटो येत नव्हता. फोटो काढल्यानंतर म्हणजे महाराज आम्ही तुमच्यासोबत फोटो काढला, फोटो तुमचा आला नाही. महाराजांनी सांगितलं मला पहिले सांगायचं ना, आता माझा फोटो काढा, मग त्यांचा फोटो यायचा. योग्यता त्या महात्म्याची होती, लक्षात घ्या. त्या महात्म्याने सांगितलं की मी माऊलीला पाहिले. लोकांनी म्हटलं महाराज तोपर्यंत माऊलींचा फोटो या महाराष्ट्रामध्ये नव्हता. तेव्हा महाराजांना विचारलं माऊली कसे दिसत असतील हो? दोन्ही डोळ्यांनी अंध असलेल्या माणसाने चित्र रेखाटलं आणि ते चित्र रेखाटल्यानंतर तो माऊलीचा फोटो आजही ज्ञानोबारायांच्या मंदिरात लावलेला आहे, जो फेटा घालून आहे. आज तो माऊलीचा फोटो अख्ख्या महाराष्ट्राला, संपूर्ण संप्रदायाला ज्या महात्म्याने दिलं, अशी महात्म्य आपल्या संप्रदायामध्ये होऊन गेले. आणि त्या महात्म्याने सांगितलं होतं एक दिवशी वारकरी संप्रदाय हा विश्वधर्म बनणार आहे. वारकरी संप्रदायाची विचारधारा, वारकरी संप्रदायाची योग्यता इतकी सामान्य नाही. हे विश्वाची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर. आपण जे खळांची व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी राभो हाडो. महाराज म्हणतात या भूतलावरती जितके लोक खळ असतील, खळ विचारधारेचे असतील, ज्ञानोबरांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांच्यासाठी सुद्धा माऊलीने हीच अपेक्षा केली, या जगातील सगळे माणसं सुखी झाले पाहिजे. मला असं वाटतं ज्ञानोबरांच्या पसायदानाच्या पलीकडे या जगामध्ये कोणती प्रार्थना सुद्धा नसेल. विठाला विठाला. एवढं सर्व ऐश्वर संपन्नता या आपल्या संप्रदायामध्ये आहे, एवढी सर्व ताकद आपल्या संप्रदायामध्ये आहे, एवढे मोठे मोठे महात्मे आपल्या संप्रदायामध्ये आहे. एका एका महात्म्याचं जर जीवन चरित्र सांगितलं तर मला असं वाटतं महिनाभर मला एकट्यालाच प्रवचन करावं लागेल. अशी अशी महापुरुष आपल्या संप्रदायामध्ये झाले. कीर्तनामध्ये येणाऱ्या माणसाने कधीच मनोरंजन म्हणून यावं नाही. मी तर असं म्हणतो, आपल्या संप्रदायामध्ये येणाऱ्या माणसांचा जो वर्ग आहे तो विनोदाच्या दृष्टीने आहे, पण अन्य अन्य ठिकाणी तुम्ही प्रवचनामध्ये जर गेलात तर व्ही व्ही आय पी लोक येऊन बसतात, कलेक्टर लेवलचे लोक येऊन बसतात. मला सांगा, एखादा व्यक्ती कलेक्टर असेल, डॉक्टर असेल, फिलॉसॉफर असेल, तो व्यक्ती कोणाचं बी आणि टवाळकी कशी ऐकेल हो? मनुष्याकडे कोट्या रुपयाचं धन असू द्या, आजही साधू संत लुंगीवर असतात, पायात खडाऊ असतात, त्यांना घर नाही दार नाही, पण अशा महात्म्यांच्या संगतीमध्ये कोट्याधीश लोक जाऊन बसतात आणि महाराजांना म्हणतात, महाराज कुछ तो आशीर्वाद दे दो. एक चार आठ दिवसाआधी बी अशी एक घटना घडली. राजस्थानचे प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे, त्यांचे मेहुणे, पंचवीस कंपन्या आहेत त्यांच्या, कोट्याधीश माणूस माझ्या समोर येऊन बसले. आमचे गुरुजी होते, संन्यासी आहेत, त्यांना मिठी मारली. त्यांच्या लक्षात आलं एवढा मोठा माणूस आला आणि स्वतःहून आपल्याला मिठी मारतो म्हणजे काहीतरी याच्यात गमक असलं पाहिजे. महाराजांनी त्याची पाठ थोपटून सांगितलं, कुछ टेन्शन मत लो, सब कुछ अच्छा हो जाएगा. डोळ्याला धारा लागल्या. मला सांगा, आपल्या जेवढ्या अडचणी आहेत ना, याच्याही पेक्षा पलीकडे कोट्याधीश लोकांच्या अडचणी सगळ्यात जास्त आहेत. या भूतलावरती प्रत्येकाचं जीवनाचं स्वरूपच संतांनी काय सांगितलंय, संसार दुःख मूळ.
मूळ चौकडे हो विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ. हो काम क्रोध लोभ शोनी पाठी लागली होणार. हो
संसार दुःख मूळ चौकडे इंगड, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. या जगाचं स्वरूप दुःख आहे. काही माणसाला वाटेल महाराज आमच्याकडे पैसा कमी आहे, पण तुमच्यापेक्षा कोट्याधीश असलेली माणसंसुद्धा शिर्डीला जातात, साईबाबाला जातात, गजानन बाबाला जातात, मोठ्या मोठ्या पैसे जाऊन एकच मागणी करतात, महाराज खूप त्रास आहे हो. फक्त इतकं आहे, आपल्याला दुःख पोट भागवण्याची आहे आणि त्यांना दुःख शरीर जगवण्याची आहे. लक्षात येते? कॅन्सरसारखा आजार गरिबाच्या घरी नाही, किडनीचा आजार गरिबाच्या घरी नाही, म्हणजे सगळे आजार कुठे आहेत? श्रीमंताच्या घरी आहेत. पैसा असूनही तो मनुष्य जर खडाऊ घालणाऱ्या माणसाला जर नमस्कार करत असेल तर असं समजावं की सुख नावाची गोष्ट श्रीमंतीने मिळत नाही. बरोबर आहे? मग श्रीमंतीने जर सुख समाधान जर भेटत नाही तर आपण त्याच गोष्टीची अपेक्षा बाळगून समाधानी कसे होऊ शकतो? म्हणूनच या संप्रदायामध्ये आपल्या साधू संतांनी वेळोवेळी सांगून ठेवलं, जगाच्या पाठीवर तुम्हाला कोणीही महात्मा असा भेटेल, किती संप्रदाय भेटतील की हमारा दर्शन लेने से आपका ये हो जाएगा, बाबा के झोली में कुछ खाली नहीं है, आपकी झोली भर जाएगी. पण आपल्या वारकरी संप्रदायाचे एकमेव साधू संतांनी सांगून ठेवलं की तुमचं जीवन एक सुख मागण्यासाठी नाही आहे, तर तुमचं जीवन हे भगवंताच्या प्राप्तीसाठी आहे. हा नरदेह मिळाला हा केवळ आहे तर सुख प्राप्ती करण्याकरता, बंगला प्राप्ती करण्याकरता, बायको प्राप्त करण्याकरता, मुलं बाळ प्राप्त करण्याकरता, नातवंड प्राप्त करण्याकरता, त्यांचे लग्न होण्याकरता नाही.
देह दिला भजन गोमटा, नेह दिला भजन गोमटा.
देह दिला भजना गोमटा. बरोबर आहे. विठाला विठाला. हा देह जो मिळालेला आहे तो ईश्वराच्या प्राप्तीसाठी भेटलाय. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना प्रश्न पडला की जगद्गुरु तुकोबाराय ज्या वेळेस पंढरपूरच्या वारीला जातात आणि भगवंताच्या समोर वारी करत असताना भगवंत प्रत्येक वेळेस तुकोबाराच्या समोर मान खाली घालून उभे होते आणि म्हणायचे, अरे तुकोबा, तुम्ही माझी वारी करत आहात, तुम्ही प्रत्येक वेळेस येतात, तुमचं माझ्यावर ओझं होतं. तुकोबारायांनी म्हटलं, मी येतच राहणार आहे, कारण की माझ्या घराण्याची परंपरा इतकी सामान्य नाही. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास परणे राखिला दारवंटा, केला भोगवटा लागी. तुकोबाराय देवाकडे उभे राहिले. देवाला म्हणतात, देवा, आमच्या घराण्याची परंपरा सामान्य नाही, आम्ही तुमची सेवा करतच राहणार आहे. देवाने म्हटलं, हो, तुमचं माझ्यावर ओझं होतं, काहीतरी तुम्ही मागितलं पाहिजे. तेव्हा तुकोबाराय म्हणतात, आम्ही काय मागणार, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत असो, आम्ही काही मागू शकत नाही. माझ्या गुरुवर्य धर्माचार्य निवृत्तीबाबा वक्तेंनी एक वेळेस सांगितलं होतं, कधी काळी आपलं कल्याण व्हावं असं जर वाटत असेल ना, तुमच्या जीवनामध्ये असंख्य अशा प्रकारचं जर दुःख असेल ना, तुमच्या भाग्याची लकीरच जर दुःखाची लिहिलेली असेल आणि अशा अवस्थेमध्ये जरी तुम्हाला सुखी व्हावं असं जर वाटत असेल तर संत महात्म्यांच्या सानिध्यात जावं. कारण सांगतो, लक्ष देऊन ऐका. संत महात्म्यांच्या सानिध्यामध्ये जावं, कारण संत महात्मे भगवंताकडे कधीच काही अपेक्षा करत नसतात. आणि ज्या वेळेस संत महात्म्याच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर जेव्हा संत महात्म्याला असं वाटतं, अरे या बाळाचं कसं होईल, या बाळाचं कसं होईल, या बाळाचं चांगलं झालं पाहिजे, असं त्या महात्म्यांच्या मनात जरी आलं, देव एका क्षणात तत्परतेने उडी मारून ते काम पूर्ण करण्याकरता राहतो. आम्ही पंढरपूरला चातुर्मासाला बाबांकडे असायचो. खूप गरीब घराची विद्यार्थी त्या ठिकाणी यायची आणि घरची परिस्थिती नाही, शेती नाही, वाडी नाही, पैसा नाही, चांगलं त्यांना गाता येत नाही, वाजवता येत नाही, बोलता येत नाही. तर बाबांना वाटायचं, अहो यांचं कसं होईल, यांचं कसं होईल. आणि ज्यावेळेस त्यांनी म्हटलं की अरे बाळा, माझा आशीर्वाद आहे तुला, तुझं चांगलं होईल, आज ते कोट्याधीश लोक झालेले आहेत. याचं कारण आहे संत महात्म्यांच्या मनात येणं आणि तुमच्या जीवनातली लकीर बदलणं.
तुकोबरायांना सुद्धा भगवंत म्हणतात मागा, पण तुकोबाराय काही मागत नाही. कसे मागतील हो? जसं एका नाण्याचे दोन भाग असतात तसं मागणं आणि संत एकत्र नसतात. पण संतांना माहिती आहे ज्या ज्या वेळेस कोणीतरी भगवंताकडे उभं राहील त्या टायमाला काहीतरी अपेक्षा करतील. आणि अपेक्षा करणं, मागणं हा जीवाचा स्वभाव आहे, जीवाचा स्वभाव आहे, मागणारच आहे. अहो आपण पूजा करायला जर बसलो, सत्यनारायणाची पूजा करायला बसलो तर पूजा करत असताना संकल्प सोडतो तर दहा मिनिटं तर संकल्पच चालतो. यह जन्मी जन्म जन्मांतरीषु फल पुण्य ऐश्वर्य आरोग्य अनेक अशा प्रकारची लिस्ट आपण देवाकडे मागण्याची ठेवलेली असते. काय तर मी तासभर सत्यनारायणाची पूजा करणार आहे, त्याच्या बदल्यामध्ये इतकी मोठी मला यादी मिळाली पाहिजे, इतकं मोठं मला फल मिळालं पाहिजे. जगद्गुरु
वाढावे संतान, वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य.
माणसाचा स्वभावच आहे की माझ्या घरामध्ये धनधान्य असलं पाहिजे. वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य. अपेक्षा भगवंता कळत करत असतात भगवंताकडे. तुकोबाराय याचं एक दुसरंही प्रमाण सांगतात. हम्म. हम्म. भक्ती ज्याची थोडी पूर्ण विषयाची गोडी, पूर्ण विषयाची गोडी, पूर्ण विषयाची गोडी. भक्ती मात्र इतकीशी असते, पण अपेक्षा मात्र हिमालय एवढी असते. तुकोबाराय उभे राहिले देवाकडे, देवा लोक काय मागतील हा अनुकरण माझ्यापासून सुरू व्हावा आणि आम्ही देवाकडे काय मागतो हा संदेश लोकांपर्यंत जावा. या दृष्टिकोनातून जगद्गुरु तुकोबारायांना देवाने विचारल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आमचं जीवन हे तुझ्या प्राप्तीसाठी असतं, म्हणून आम्हाला द्यायचंच असेल तर काय दे अभंगाचं पहिलं चरण.
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी.